जय जय रघुवीर समर्थ. श्लोक. वसे मेरु मंदार हे सृष्टी लीला, शशी सूर्य तारांगणे मेघमाला, चिरंजीव केले जनी दास दोन्ही, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. अर्थ. मेरू, मंदार पर्वत, सूर्य, चंद्र, तारे, मेघ हे सर्व ज्याच्या लीलेमुळे या सृष्टीमध्ये अस्तित्वात आहे, ज्याने आपल्या दोन्ही दासांना चिरंजीवी होण्याचा वर दिला आहे, तो आपल्या दासाबद्दल अभिमान बाळगणारा श्रीराम त्यांच्या दासाकडे कधीच दुर्लक्ष करत नाही, असा सरळ अर्थ या श्लोकामधून श्री समर्थ रामदास स्वामी यांनी आपल्याला सांगितलेला आहे. या स सृष्टीत जे काही आहे, सूर्य, चंद्र, तारे, ग्रह, मेघ, पर्वत, नद्या, सागर, सर्व काही, किंबहुना सारी सृष्टीच भगवंताची निर्मिती आहे. आपण कितीही बुद्धिवादी असलो तरीही या साऱ्याची उत्पत्ती कशी झाली ते आपण सांगू शकत नाही. ब्रह्म, विष्णू, महेश ही निर्मिती आणि निर्मिती, पोषण, आहार आणि संहार या गोष्टी करणारे दैवतांची त्रिमूर्ती आहे आणि त्रिमूर्ती म्हणजेच साक्षात देव परमेश्वर आहे. राम हा विष्णूचा अवतार आहे, म्हणजेच परमेश्वराचाच अवतार आहे. तसेच म्हणून तो या साऱ्या सृष्टीचा निर्माणकर्ता आहे. तर ब्रह्मदेवाने रावणाचा भाऊ विभीषण याला त्रेतायुगात समाप्तीनंतर चिरंजीवी होशील असा वर दिला आहे आणि ब्रह्मदेव यांना वर देण्याचे काम आहे. त्यांचा वर दिलेला तो कधीही निष्फळ ठरत नाही. तसेच हनुमानाला रामाने म्हणजे साक्षात विष्णूने चिरंजीव होण्याचा वर दिला आहे. अशा रीतीने रामाने हे दोन्ही दास चिरंजीवी झाले. तेव्हा या दा या वरामुळे देवाचे भक्त हे दोन दास आहेत असं सांगितले आहे आणि ते चिरंजीवी झाले आहेत. जर परमेश्वराच्या भक्तीने हे त्यांचे दास अजरामर होत असतील, चिरंजीव होत असतील, त्यांच्या दासांना कोणतेही संकट येत नसेल, तर आपणही प्रभू रामांची, आपल्या परमेश्वराची भक्ती करावी असा संदेश दिला आहे.